नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. महागाई भत्ता पन्नास टक्के होण्यापूर्वीच राज्य कर्मचाऱ्यांचा हा भत्ता वाढला. पगारात किती पैसे ॲड होणार, सविस्तर बघा या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला तुमचा एक लाईक करायला विसरू नका आणि आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरे तर राज्य कर्मचारी गेल्या काही दिवसापासून महागाई भत्ता वाढीच्या प्रतीक्षेत आहेत. केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार चोवीस पासून पन्नास टक्के एवढा महागाई भत्ता लागू झालेला आहे. आधी हा भत्ता सेहेचाळीस टक्के एवढा होता, आता तो भत्ता पन्नास टक्के झालेला आहे. येत्या काही दिवसातच राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के करण्याबाबतचा अधिकृत शासन निर्णय जारी होण्याची दाट शक्यता आहे. अर्थातच जून महिन्याच्या पगारासोबत त्यांना वाढीव महागाई भत्ता मिळणार आहे. दरम्यान जानेवारी महिन्यापासूनचा महागाई भत्ता वाढण्यापूर्वीच राज्यातील काही कर्मचाऱ्यांचा प्रवास भत्ता वाढवण्यात आला आहे. यामुळे सदर कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. राज्यातील लघुवाद मुंबई व राज्यातील दुय्यम न्यायालयातील बेलीफ कर्मचाऱ्यांच्या कायम प्रवास भत्त्यात तब्बल तेराशे रुपयांची वाढ करण्यात आली होती. संबंधित कर्मचाऱ्यांचा कायम प्रवास भत्ता पंधराशे रुपये करण्यात आला. अठरा सप्टेंबर दोन हजार एकवीसला याबाबतचा शासन निर्णय काढून याची अंमलबजावणी एक सप्टेंबर दोन हजार एकवीस पासून सुरू करण्यात आली. दरम्यान याच धर्तीवर कौटुंबिक न्यायालयातील बेलीफ कर्मचाऱ्यांना देखील कायम प्रवास भत्ता वाढवला गेला पाहिजे अशी मागणी होती आणि या मागणीच्या पार्श्वभूमीवर सरकारने सकारात्मक असा निर्णय घेतला आणि अठ्ठावीस एप्रिल दोन हजार तेवीसला शासन निर्णय घेण्यात आला. मात्र कौटुंबिक न्यायालयातील बेलीफ कर्मचाऱ्यांना देखील एक सप्टेंबर दोन हजार एकवीस पासून ही प्रवास भत्ता वाढ लागू झाली पाहिजे अशी मागणी होती. दरम्यान याच मागणीच्या पार्श्वभूमीवर चोवीस जून दोन हजार चोवीसला एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. यामध्ये कौटुंबिक न्यायालयातील बेलीफ कर्मचाऱ्यांना देखील राज्यातील लघुवाद मुंबई व राज्यातील दुय्यम न्यायालयातील बेलीफ कर्मचाऱ्यांप्रमाणे एक सप्टेंबर दोन हजार एकवीस पासून कायम प्रवास भत्ताबद्दल झालेली वाढ लागू केली जाणार आहे. अर्थातच आता या संबंधित कर्मचाऱ्यांना आता संबंधित भत्त्यांची थकबाकीची रक्कमही मिळणार आहे. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.